रक्षाबंधन जवळ आलेलं आहे आणि आज आपण रक्षाबंधन स्पेशल ओल्या नारळाची बर्फी बनवणार आहोत, तेही दूध व तुपाचा वापर न करता. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी ओला नारळ छान अशी सोलून कापून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला या नारळाला बारीक करून घ्यायचं आहे. तर मी आता मिक्सरमध्ये हा नारळ बारीक करून घेणार आहे. तर बघू शकता नारळ बारीक करून घेतलेला आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला नारळाचा सोल काढून नारळ बारीक करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आता हा नारळ बारीक केलेला आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. त्याचबरोबर जेवढं नारळ आहे तेवढीच आपल्याला साखर घ्यायची आहे सारख्या प्रमाणात. आणि इथे मी थोडी विलायची पावडर घेतलेली आहे. आता एका कढईमध्ये मी थोडासा तेल गरम व्हायला ठेवलेली आहे, कारण आपण तुपाचा वापर नाही करत आहोत म्हणून. जर तुपाचा वापर करत असाल तर तुम्ही तूप टाकू शकता. आता या तेलामध्ये आपल्याला हा नारळ छान असा परतून घ्यायचा आहे. एकदम भाजायचं नाही आहे, स्लो गॅसवरच करायचं आहे. आपल्याला हे पूर्ण रेसिपी स्लो गॅसवरच करायची आहे. छान असं दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे साखर टाकायची आहे. सर्व साखर टाकून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला ही जी साखर आहे ती छान अशी विरघळतपर्यंत परतून घ्यायचं आहे स्लो गॅसवरच. फुल गॅस अजिबात करायची नाही आहे. स्लो गॅसवरच आपल्याला छान असं चार ते पाच मिनटं परतून घ्यायचं आहे. बघू शकता साखर छान अशी विरघळलेली आहे. आता आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे. तर मी इथे एक कप पाणी टाकत आहे. आपण हा पाणी दुधाऐवजी टाकत आहोत, म्हणजे जर तुम्हाला दूध टाकायचं असेल तर पाणी नका टाकू, एक कप दूध टाका. आता आपण इथे हा विलायची पावडर टाकून घेऊया आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं घट्ट होतपर्यंत याला मिक्स करून घ्यायचं आहे, अगदी जास्त घट्ट करून घ्यायचं नाही आहे. काही वेळानंतर बघू शकता हा थोडंफार घट्ट झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. एकदम जास्त घट्ट करायचं नाही आहे, नाहीतर ती बर्फी बनणार नाही. तर बघू शकता मी आता एका ताटामध्ये काढून घेत आहे. तुम्ही ताटाला तेल पण लावू शकता, मी तेल नाही लावलेली आहे. तेल नाही लावलं तरी पण ही बर्फी निघते आरामात, तेवढं काही अशी चिपकून वगैरे राहत नाही. तर आता आपल्याला ही सेट करून घ्यायची आहे. तर आता माझ्याकडे चौकोनी आकाराचं भांडं नाही आहे म्हणून मी या प्रकारे सेट करत आहे. बघू शकता तुम्ही ह्या आईस्क्रीमच्या काड्या आहेत, आईस्क्रीमच्या काड्याने मी हे सेट करून घेत आहे. तुमच्याकडे जर चौकोनी भांडं असेल तर तुम्ही चौकोनी एका भांड्यामध्ये सेट करा, नाहीतर या प्रकारे आईस्क्रीमच्या काड्याने सुद्धा तुम्ही सेट करू शकता. तर बघू शकता चारी बाजूने मी आईस्क्रीमच्या काड्या लावून घेतलेली आहे. आता याला तीन ते चार मिनटं ठेवायचं आहे.
आणि तीन मिनिटांनंतर आपल्याला याला कापून घ्यायचं आहे. म्हणजे थोडं नरम असतानाच कापून घ्यायचं आहे, कारण कडक झाल्यावर ते कापलं जाणार नाही, म्हणून थोडं नरम असतानाच मी हे कापून घेत आहे. म्हणजे तीन मिनिटांनंतर मी हे कापून घेत आहे. बघू शकता तुम्ही, कारण हे लवकरच कडक येते बर्फी, त्यामुळे आपल्याला नरम असतानाच कापून घ्यायची आहे. आणि कापल्यावर आणखीन पुन्हा चार ते पाच मिनिटं ठेवायचं आहे सेट होण्यासाठी. पाच मिनिटांनंतर बघू शकता पूर्णपणे छान अशी बर्फी सेट झालेली आहे. बघू शकता तुम्ही, बघा किती छान अशी बर्फी सेट झालेली आहे. आता याच प्रकारे आपण सर्व बर्फी काढून घेऊया. सर्व बर्फी काढून घेतलेली आहे. मी तुम्हाला एक बर्फी तोडून दाखवत आहे आणि बघू शकता अगदी परफेक्ट आपली ही ओल्या नारळाची बर्फी झालेली आहे. आपण इथे दूध तूप काहीच टाकलेलं नाही आहे, बघू शकता, तरी पण ही बर्फी अगदी परफेक्ट झालेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.